मुंबईच्या कफ परेड परिसरातील मेकर टॉवर इमारतीला मंगळवारी सकाळी साडेसहा वाजता भीषण आग लागली आणि या आगीमध्ये दोन जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. या दोघांचेही मृतदेह गुरु तेग बहादूर रुग्णालयामध्ये शवविच्छेदन चाचणीसाठी पाठवण्यात आले आहेत. या दोघांनाही होरपळून मृत्यू झाल्याची माहिती ही अग्निशमन दलाच्या जवानांनी दिली असली तरी यामध्ये जवानांना एकूण एक अकरा जणांना वाचवण्यास सुखरूप बाहेर काढण्यामध्ये यश आलंय. यामध्ये विशेष करून बजाज कुटुंब बजाज इलेक्ट्रिकलचे अध्यक्ष शेखर बजाज आणि त्यांच्या कुटुंबियांचा देखील समावेश आहे. विसाव्या मजल्यावरती लागलेली आग एकविसाव्या मजल्यापर्यंत पसरत गेली आणि आगीने भीषण स्वरूप धारण केलं होतं. दरम्यान या आगीमध्ये सर्वंट फ्लॅटमधील दोन जणांना बाहेर काढण्यात अपयश आलं आणि त्या दोघांनाही गंभीर हो गंभीरपणे ते जखमी झाले होते. मात्र ह्या दोघांचा उपचारादरम्यान नंतर मृत्यू झाल्याची माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नसलं तरी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं सांगण्यात येत आहे. सुरुवातीला ही आग दुसऱ्या दर्जाची असण्याचं सांगण्यात होतं, मात्र काही वेळातच या आगीने भीषण स्वरूप धारण केलं आणि अग्निशमन दलाने ही तिसऱ्या दर्जाची आग असल्याचं जाहीर केलं. घटनेची वर्दी मिळाल्यानंतर अग्निशमन दलाच्या चार गाड्या आणि पाण्याचे बंब त्यासोबतच तीन रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि त्यानंतर आग ही विसाव्या मजल्यानंतर लागली असल्यामुळे सुरुवातीला ही आग विझवण्यात काही अडचणी येत होत्या. मात्र विशेष शिडीच्या साहाय्याने अग्निशमन दलाच्या जवानांनी अतिशय सुखरूपरित्या सगळ्यांना बाहेर काढलं, पण यामध्ये अखेर दोन जणांचा होरपळून मृत्यू झालाय. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.